हाय, हॅलो, नमस्कार. MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Bigg Boss marathi 5च्या ज्या क्षणाची तुम्ही वाट पाहत होता तो क्षण आला आणि तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. तर मित्रांनो, प्रेस कॉन्फरन्स आज पार पडली आणि त्यामध्ये प्रेक्षकांना सरप्राईज मिळालं. त्या सरप्राईजबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी माझ्या MT media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, कलर्स मराठीकडून प्रेस कॉन्फरन्स पार पडली आणि त्यामध्ये आपल्याला रितेशसह केदार शिंदे पाहायला मिळाले आणि होस्ट करताना ज्ञानदा कदम आपल्याला पाहायला मिळाली आणि प्रेक्षकांना सरप्राईजही मिळालं. सरप्राईज हे होतं मित्रांनो, Bigg Boss marathi 5ची थीम. यावेळेस थीम ही चक्रव्यूह असणार आहे. जसं रितेश एका प्रोमोमध्ये म्हणाले होते, सर्व येणारे कंटेस्टंट चक्रव्यूहात अडकणार, त्याचप्रमाणे ही थीम असणार आहे. आणि आता पाहणं इंटरेस्टिंग असणार कोण कोण घरामध्ये येणार आणि या चक्रव्यूहात कसे अडकणार ते. मित्रांनो, तुम्ही प्रेस कॉन्फरन्स पाहिलीत का? पाहिली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.